ह्या व्हिडिओमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या गाथा तसेच अभंग व मराठीत अर्थ पाहणार आहोत. अभंग क्र. 1801. म्हणसी होऊनी निश्चिंता, हरुनिया अवघी चिंता, मग जाऊ एकांता भजन करू, संसार संभ्रमे आशा लागे पाठी, तेणे जीवासाठी होईल तुझ्या सेकी नाडसील नाडसील, विषयसंगे अवघा नाडसील, मागुता पडसील भवरोही शरीर सकळ मायेचा बांधा, यासी नाही कदा अराणू, करीती तडातोडी आंत बाह्यातकारी, ऐसे जाती चारी दिवस वेगी मोलाची घडी जाते वान्यांवे, मे मोल धन देता कोंडी, जागा होई करी हिताचा उपाय, तुका म्हणे हाय करिसी मग. मराठीत अर्थ पाहूया. मानवा, तू असे म्हणशील की मी आता या संसारातून निश्चिंत होईल आणि संसाराची सर्व चिंता मी बाजूला सारीन, मग मी एकांतात जाईन व हरीचे भजन करीन, असे तू जर म्हटला तरच तुझा परमार्थ होईल. नाही तर तू जर संसार खरा मानला तर तो भ्रम तुझ्या पाठीमागे आशेच्या इच्छेच्या रूपाने लागेल आणि त्यांच्या आशेच्या इच्छेच्या पाठीमागे पळून पळून तुझ्या जीवनाचा अंत होईल. अरे शेवटी तू ह्या संसार भ्रमातच गुंतून राहशील. अरे तू विषयासंगेच गुंतून राहशील आणि शेवटी या भवरोहात पडशील. अरे हे शरीर आणि सर्व काही मायेचे स्वरूप आहे, यामध्ये तुला कधीही विश्रांती मिळणार नाही. अरे तुझ्या आयुष्यात तुझ्या अमृतबाह्य विकारच तुझी ताडातोड करतील आणि याच्यातच तुझे आयुष्याची 4 दिवस वेगाने निघून जातील. तुकाराम महाराज म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण मोलाचा आहे आणि तो व्यर्थ वाया जात आहे. कितीही पैसे धनदौलत दिले तरी गेलेला क्षण तुला परत मिळणार नाही. अरे तू जागा हो आणि स्वतःच्या हिताचा उपाय कर, स्वतःच्या हितासाठी प्रयत्न कर. एकदा की वेळ निघून गेली तर तू केवळ हाय हाय कर.